मित्रांनो, मी आता जस्ट आलेलो होतो सावदामध्ये आणि सावदा ह्या शहरामध्ये आल्याच्या नंतर मला थोडीफार भूक लागलेली आहे, तर काहीतरी खाऊया. तर इथे खाण्यासाठी एक जात असताना एका गाड्यावरती गर्दी दिसली आणि ती गर्दी बघून मी गाडी थांबवली. म्हटलं नेमका काय प्रकार आहे इथं बघूया आपण. तर इथे सोयाबीन बिर्याणी साधी 20 रुपयाला आहे आणि सोयाबीन प्लस अंडा बिर्याणी ही 40 रुपयाला आहे. इथे गर्दी बघू शकता तुम्ही आणि क्वांटिटी आणि क्वालिटी एवढी छान आहे ना. हे बघा, मी आता घेतलेली आहे आणि खरंच व्हिडिओ बनवण्याचं कारण हे मला जिथं जे आवडतं तिथंच मी व्हिडिओ बनवतो. खूप चांगल्या पद्धतीचं क्वालिटी आहे आणि कधी जर आलात ह्या साईडला किंवा इथले जर असाल तर एकदा नक्की व्हिजिट करा. अंड्याला असं किस करून ते टाकते त्याच्यामध्ये, बघा, चीज सारखं.